सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव या गावी झाला. 3 जानेवारी हा दिवस आपण मोठ्या उत्साहात बालिका दिन म्हणून साजरा करतो. ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईंना लिहिण्या वाचण्यास शिकविले आणि त्या मुलींना शिकविण्याचे कार्य करू लागल्या. सावित्रीबाई आपल्या देशातील पहिल्या शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. त्या शाळेत जात असताना काही कर्मठ लोक त्यांच्या अंगावर शेण चिखल टाकत, तरीही सावित्रीबाईंनी आपले कार्य चालूच ठेवले. सावित्रीबाईंनी समाजाकडून होणारी निंदा व अवहेलना सहन करून ज्योतिबांच्या समाज सुधारण्याच्या कार्यात सक्रिय सहभाग घेतला. 1897मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातला होता. हा जीवघेणा आजार अनेकांचे जीव घेत होता. प्लेग पीडिताची सेवा करताना सावित्रीबाईंना प्लेग झाला. यातच 10 मार्च 1897 रोजी वयाच्या 66व्या वर्षी सावित्रीबाईंची प्राणज्योत मावळली. अशा या महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मी त्रिवार अभिवादन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.